जय राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव। श्री गणेशाय नमः। देखुन भरत प्रेमी नमन करुणी वेगसे सांगावया रामकथेसी प्रेम कपिसिया निवार।
भगवान परमात्मा रामचंद्र प्रभू चरण नतमस्तक होऊन लक्ष्मण शक्ती प्रसंगी जमलेल्या सर्व श्रोते मंडळी, गुणीजन मंडळी, सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराज परिहार द्यायला वेळ नाही, क्षमा असावी. महाराज, गोड सेवेचं वर्णन करत असताना ग्रंथकर्ते गावराय वर्णन करतात. सहाव्या अध्यायाला प्रारंभ या ठिकाणी निश्चित महाराज दास घेतो. सहाव्या अध्यायाला प्रारंभ झालेला आहे, वेळ अल्पसा या ठिकाणी आहे. आणि महाराज आतापर्यंत जे झाले का सगळे म्हणले गुणीजन होते आणि उरलेले रामकृष्ण रे, उरलेले हे गुणीजनच आहेत. अगोदरचे रोजकरी होते, आता गुत्तेकरी आहेत. एवढाच फरक आहे. गुत्ता आपल्याला उरकायचे, वेळेमध्ये कथा या ठिकाणी घ्यायची. क्षमा मागून या ठिकाणी कथेला प्रारंभ. भरत राजाने विनंती केली मारुत्र्याला आणि नंतर मारुत्र्या म्हणले आता समाधान करावंच लागतंय. आणि विचारल्यानंतर महाराज रामायण सांगायचं आहे. लघु रामायणाला प्रारंभ झाला, सहाव्या अध्याया ठिकाणी प्रारंभ आहे. आणि वाजता 4:30 वाजून गेले, हे की नाही? आणि म्हणूनच तर वेळ न घेता जसे मारुत्र्या कथा सांगतील, सांगण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. बोला.
आमानी जय मने सोय रामानुभवने, जगे राम रूप देखणे, भरत लंघन ते
विघणे. मारुत्र्या म्हणतात भरतजी, हे बघ भरता, जसा देव आहे का म्हणले आमचा, तसाच म्हणले तू भरता. जसा मालकाचा अधिकार असताना देवाचा आहे, स्वामित्व पण तुझ्या अंगी तसंच आहे म्हणले. अधिकार तूही मोठा आहे. आणि जशी देवाची आज्ञा आम्हाला मोडता येत नाही, तशी तुझी कशी मोडता येईल भरता?
रामाचा,
हो.
केवल शिवाचा.
जय हो.
लाविन कथेचा.
देवा, हे भरता, तू रामाचा कसा आहे लहान भाऊ बंधू आहे म्हणजे, हे की नाही? मग तशा प्रकारे असणार अधिकारी तू माझा कोण आहे? मालक आहे म्हणजे मालक. आणि मालकाचं काम म्हणजे सेवकानं मोडायला जमत नाही. म्हणूनच तर मी या ठिकाणी सांगतो, बोला.
भरत ऐके
सावधान. जय हो.
रघुनंदना. देखुनी तुम्हासे समाधान. पुढारी गमना मानिले.
भरता ऐक सावधान. कोणाला सावध केलंय? भरतासारख्याला सावधान करावं लागते महाराज. हे रामायण आहे. भरतासारख्या श्रोत्याला, ज्यानं नंदरामाची वस्ती राममय केली देवा, त्याला सावधान केलं. भरता ऐक सावधान. मारुती सावध करतात का? रामचरित्र ऐकत असताना आळस या ठिकाणी नसावा म्हणून भरताला सावध केलं. आणि त्यासारख्या ऋषींना जर सावध करायला वेळ येत असेल महाराज, सांगायची आवश्यकता असेल, तर आपली काय अवस्था आहे? आपला आपला परमार्थ त्या ठिकाणी तपासावा. मारुतरायानं असताना रामायण सांगायला सुरुवात केली. काय काय म्हणतात?
घेऊन अगस्तीची भेटे.
बरं.
सांगोनी अग्रा गोष्टी.
गोष्टी.
शरभंग ऋषी जगदे उठा उठी उदरीला.
अगस्त्य ऋषीची भेट घेतली, शरभंग ऋषीची मला त्या ठिकाणी भेट घेतली. कुठं? चित्रकूट पर्वतावर. तुमचं समाधान अगोदर केलं आणि तेथून असताना महाराज पुढे निघाले.
विराध येऊन आडवा.
हा.
उचलून निघे देदवा.
जय हो.
रामे करुणी बाण लावा.
हा.
मा बाबो.
तेथून असताना भगवान परमात्मा आडवा आला विराध नावाचा राक्षस. सगळ्यांना रामायण ज्ञात आहे महाराज, एक नाही. विराध नावाचा राक्षस आडवा आला, त्याला एका बाणामध्ये महाराज त्या ठिकाणी मारलं आणि त्रिभुवनामध्ये महाराज त्या ठिकाणी काय धाक निर्माण केला. त्रिधाव दिला. बोला.
जटायुषी सगे पडिले. येऊनी पंचवटीसे
राहिले.
आश्रम मनोरम रचिले.
हो.
राखण ठेविले
जटायुषी. एका पाखरासोबत, एका पक्षासोबत भगवान परमात्माचं जमलं महाराज. त्या काळामध्ये देवाचं कोणासोबत जमलं माय? सगळे झोपू नका, सावध राहा. अवघ्यामध्ये असताना आपल्याला अध्याय ऐकायचा आहे. महाराज येणार आहेत, मगाशी आमच्या रविदादानं सांगितलं आहे की नाही? अशा प्रकारे महाराज वर्णन सांगितले, एका पाखरासोबत जमलं, पण माणसावर विश्वास ठेवला का? हे असं होते म्हणून नाही ठेवला. बोला.
करेता वन
बोला.
सौमित्रे मारिले शंबरासे.
शंबरासे.
शूर्पणखा माता होय त्यासे. लक्ष्मणासी छळुवा.
सहज असताना वन विहार करत असताना शांब नावाचा दैत्य त्या ठिकाणी मारला गेला. त्याची आई शूर्पणखा, ती रावणाची बहीण, तिला राग आला, छळण्याकरिता आली. बोला.
सौमित्रे केले विधान, श्रीगची दिले नाक कान, खर दूषणा गेली शरण.
वा.
राम लक्ष्मण मारावया.
शूर्पणखेनं महाराज या ठिकाणी कपट केलं, मुलगा मरण पावला आणि छळण्याकरिता आली. आल्यानंतर लक्ष्मणजींना सुद्धा मार. लक्ष्मणजी का साधे होते का? लक्ष्मण कान नाक देवाच्या आज्ञेनुसार महाराज तिची विटंबना केली, शरण गेली ती खराला.
14,000 रक्षगण त्रिशूळाने खर दूषणासी राम लक्ष्मण या दारुण रण करू.
भयंकर युद्ध त्या ठिकाणी मांडलं महाराज दंडकारण्याच्या ठिकाणी. 14,000 राक्षस, राक्षस सैन्य होतं महाराज. खर, दूषण, त्रिशिरा अशी युद्ध करण्याकरिता आले. 14,000 राक्षस त्या ठिकाणी मारले गेले. बोला.
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. संयोजकांना महाराज या ठिकाणी वेळात वेळ काढून आम्हाला या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे कोटी कोटी धन्यवाद. त्याच प्रकारे आमचे रविदादा युट्यूबवर इकडे इथं वजनातच बोलावं लागते. रामकृष्ण शब्द इकडे तिकडे घालता येत नाही. त्यांचे कोटी कोटी धन्यवाद. वेळ चाललाय, पुढची जोडी पुकारा.